पैसे मिळणार आहेत. हप्ता देण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार आहे.
लाडकी बहीण योजनेचा निधी वाटपास सुरुवात झालेली असं ट्विट राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू झाल्याचं आदिती तटकरे यांनी ट्विट केलंय. अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळणार असल्याची शक्यता आहे, अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. तर आदिती तटकरे सध्या आपल्यासोबत आहेत. आदितीजी, आता आचारसंहितेमुळे जे थांबलेली प्रक्रिया होती ती पुन्हा सुरू झालेली आहे, काय सांगाल?
जी, आचारसंहितेच्या कालावधीच्या आधी आम्ही नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता वितरित केला होता आणि आता आम्ही मुख्यमंत्री महोदयांनी जसं नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांच्या शेवटच्या भाषणामध्येच त्यांनी उल्लेख केला होता की डिसेंबर महिन्याच्या अखेरीसच्या आत या महिन्याचा जो हप्ता आहे, जो सन्मान निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि त्या पद्धतीने आजपासून सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 4 दिवस ज्या पात्र लाभार्थी आहेत यांच्या खात्यामध्ये जो या महिन्याचा लाभ आहे तो वितरित होणार आहे.
बरं आदितीजी, जो 2100 रुपयांचा हप्ता आहे तो कधीपासून लाडक्या बहिणींना मिळणार आहे?
आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्याच जी पखेरीसच्या आत या महिन्याचा जो हप्ता आहे, जो सन्मान निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि त्या पद्धतीने आजपासून सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 4 दिवस ज्या पात्र लाभार्थी आहेत यांच्या खात्यामध्ये जो या महिन्याचा लाभ आहे तो वितरित होणार आहे.
बरं आदितीजी, जो 2100 रुपयांचा हप्ता आहे तो कधीपासून लाडक्या बहिणींना मिळणार आहे?
आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्याच जी पत्रकार परिषद आहे याच्यामध्ये नमूद केलं की ज्या वेळेला अर्थसंकल्प आम्ही सादर करू त्यावेळेला त्या संदर्भातला जो सकारात्मक विचार आहे आणि नियोजन आहे ते करण्यात येईल. आता आपण जे करत आहोत ते डिसेंबर महिन्यामधला जो लाभ आहे, जो आचारसंहितेमुळे आणि पुढच्या निवडणुकीची जी प्रक्रिया आहे किंवा मंत्रिमंडळ इतर सर्व हे स्थापित होईपर्यंत जे प्रलंबित झालं होतं ते आपण आजपासून त्यांना वितरित करण्याची सुरुवात केली आहे.
जुलै ते नोव्हेंबरमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले आहेत आणि आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी वाट पाहावी लागणार आहे. आपण अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. तर लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी सरकारकडनं 3,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7,500 रुपये आधीच गेलेले आहेत आणि आता डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जाईल. मात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी वाट पाहावी लागणार आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे आणि हा हप्ता 1500 रुपये इतका असणार आहे.